लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त ठाण्यात भाजपातर्फे सकाळी रन फॉर युनिटी राष्ट्रीय एकता दौड हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या एकता दौडची सुरुवात तलावपाली येथील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकापासून झाली असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ या दौडची सांगता झाली. यावेळी एक भारत श्रेष्ठ भारत, भारत माता की जय, वंदे मातरम इत्यादी घोषणांनी तलावपाली परिसर दुमदुमून गेला. यावेळी भाजप ठाणे शहर आमदार संजय केळकर, माजी नगरसेवक संजय वाघुले, माजी नगरसेवक रमेश आमरे, माजी नगरसेवक महेश कदम, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, माजी नगरसेविका स्नेहा आमरे, माजी नगरसेविका प्रतिभा मढवी यांसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी आणि इतर स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज ठाणे शहरामध्ये आम्ही एकता दौड ही आयोजित केली आहे. सकाळी साडेसात वाजता म्हणजे आता लगेचच ही एकता दौड सुरू होईल. वल्लभभाई पटेल यांनी फार मोठं कार्य देशाकरता केलं आहे, देशाच्या एकतेकरता, अखंडतेकरता, आणि त्याच्यामुळेच आम्ही तमाम सगळ्या नागरिकांना आवाहन केलं होतं की आपण याच्यामध्ये सामील व्हा. ही एकता दौड जी आहे ती एकतेसाठी आहे, एकात्मतेसाठी आहे, अखंडतेसाठी आहे, विकासासाठी आहे. ही एकता दौड जी आहे या एकता दौडीमुळेच समाजाचं आणि देशाची प्रगती जी आहे ती होणार आहे. आणि त्यामुळे या एकता दौडीच्या माध्यमातून हा एक संदेश आहे की देशाची अखंडता आणि एकता ठेवण्याकरता एक राष्ट्रभक्तीची ही दौड आपण करूया आणि सर्वांना एकतेने या देशाच्या विकासामध्ये सहभागी करून घेऊया.